पेडगावच्या मैदानात आज लॉट जाहीर होणार होते, आदत आणि ओपन. ते आज लॉट सर्व पूर्ण झाले. अतिशय दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून लॉटचं काम चालू होतं. समालोचक सुनील मोरे, किरण मेसे आणि सर्व सर्व नामांकित समालोचक आणि आपले संघटना अध्यक्षाचे स आपले सदस्य ते सर्व होते. अतिशय पहिल्यापासून पहिल्या लॉट्सपासून सर्व लॉट्स अतिशय सुंदर पार पडले. मित्रांनो, उद्याच्याला दिनांक एकवीस बावीस तारखेला पेडगावचं मैदान उद्या संपन्न होणार आहे आपलं. त्यामुळं आजच नंदी लांबून लांबून पेडगावात आलेले आहेत. तिथं अजिबात पावसाचं वातावरण नाही किंवा काय नाही, कोणाला अडचण होणार नाही अशी सगळी सगळी सोय केलेली आहे. तुम्हाला माहित आहे दरवर्षीप्रमाणे आपलं नामांकित सर्वात लास्ट मैदान म्हटलं तरी, मोठं मैदान म्हटलं तरी आपलं पेडगावचं. लॉर्ड्स कोणाची नावं घेतली नाहीत, फक्त नंबर पुकारले. ज्या चिठ्ठीचे नंबर होते ते नंबर पुकारून सर्वांनी लाईव्ह माध्यमातून सनी आपले चिठ्ठ्यावर नावं होते, चिठ्ठ्यावर नाव होते तसे नावं अजिबात कोणाचं घेतलं नाही, फक्त नंबर आकडे घेतल्यात. आज संध्याकाळी गेल्यानंतर ग्रुपवर सर्वजण टाकणार आहेत. प्रत्येकाला चिठ्ठी पोचली असणार, संध्याकाळी पोचली असेल त्या हिशोबानं तुम्ही लवकर लवकर एकदम दहा गट सोडणार आहेत, येणार आहेत. एकदम खाली दहा गट सोडणार आहेत खाली. मला वाटते साधारण सहा वाजता फायनल होणार आहे. का तर दहा गट म्हणजे प्रत्येक एक हजार गाड्या म्हणणार शंभर गट खाली पाया जाणार आहेत. टोटल शंभर गट, दहा गट सेमीचं आणि एक गट फायनल. आदतला बी सेमच आहे, त्यात काही विशेष नाही मित्रांनो. अतिशय जबरदस्त नियोजन म्हणजे खट नियोजन केले. फक्त देवाची कृपा, आपल्याला पावसानं साथ दिली पाहिजे, बाकी काही नको. आणि एवढी तुफानी पब्लिक असणार आहे उद्याच्याला. धंदवाले म्हणजे वडापाववाले, चहावाले सर्वजण आज कचाकच भरलेत. आणि उद्या उद्या एवढं पब्लिक असणार आहे. आजच आजच आता नंदी काय काय लांबून चारशे पाचशे किलोमीटरवरनं नंदी आलेत. त्यांची राहायची सोय केल्या, त्यांची पाण्याची सोय केल्या, सर्व सोय अतिशय जबरदस्त केलेल्या आहेत कमिटीकडून. आणि कुणाला धक्काबुक्की लागले नाही, धक्काबुक्की लागणार नाही असं तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. का तर सकाळी आठला सकाळी आठ वाजता दहा गट पाया जाणार आहेत.
दहा गट पळाय जाणार आहेत मित्रांनो. त्यामधून लवकरात लवकर जेवढं तुम्हाला लवकर येता येईल तेवढं तुम्ही घरातून निघू शकता. जे लांबून आहेत ते आजच शंभर टक्के वाटते बैलाला आराम देण्यासाठी जवळपास आल्यास याने त्यांनी येण्याचा कोशिश करावी, लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करावा त्यांनी मित्रांनो. का तर सर्व लॉट्स आज अतिशय जबरदस्त नियोजन केलं आहे सुनील मोरे दादा यांनी, त्यात काही विषयच नाही मित्रांनो. खरंच असं मैदान प्रत्येक ठिकाणी झालं पाहिजे आणि एकदाच गाडी पळवते ही सगळ्यात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एकदाच गाडी पळणार आहे, ही सगळीच नियम लागू झाला आहे. आता प्रत्येक बैलाला चान्स भेटेल अशी माझी विनंती असणार आहे. गरीब बैलासनी प्रत्येकाला चान्स भेटणार आहे, प्रत्येक बैलाला चान्स भेटणार आहे, त्यामुळे काय वाद नाही. आणि अतिशय सुंदर मैदान पार पडणार आहे मित्रांनो. लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.